मज भोगीता नारायणा, मांस मळमूत्र जाना,
तुझ क्षणोक्षणा ध्यान असे, सांगू गर्भीची यातना, काय सांगू गर्भीची यातना, काय सांगू गर्भीची यातना.
काय सांगू ऐका, काय सांगू गर्भीची यातना, मज भोगिता नारायणा, मास मळमूत्र जाना, तुझ क्षणोक्षणा ध्यात असे. जन्माला येणं सोपं नाही, किती कठीण आहे. सोपं सांगते, शहरातल्या एखाद्या गटाराच्या जवळून जाताना सगळं शहरातलं सांडपाणी त्या गटारातून वाहतंय, तिथून जाताना गुलाबाच्या फुलाचा वास घ्यावा असं करता का आपण? आहा हा हा, किती छान वास आहे असं म्हणताय काय? झोपल्या का काय करतोय का आपण असं? अरे छी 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 छी, किती घाणेरडा वास येतो, नाक दाबतो, रुमाल लावतो, पदर लावतो नाकाला आपण. का तो घाणेरडा वास सहन होत नाही. काही मिनिटासाठी तिथून जाताना एवढा त्रास होतो. मग आईच्या उदरात तर याच्या शंभर पट अधिक त्रास आहे का? मांस मळमूत्र जाना, सगळं आहे उदरामध्ये आणि त्याच्यामध्ये उलट टांगलेला आहोत आपण. <laughs> साधा त्रास नाहीये. जन्माला येताना भयंकर वेदना होतात, मान अडकते, तकलीफ होते, खूप त्रास होतो. बरं आलो जन्माला, मग मरण तरी काय सोपं आहे का? किती कठीण आहे सांगता येईल का? असंच बोलले मी, म्हटलं मरण किती कठीण आहे सांगता येईल का? कोणीतरी मला बोललं, दीदी मरून पाहावं लागेल, त्याच्याशिवाय कसं सांगता येईल. मरण सुद्धा सोपं नाही. एका विंचवानं डंख केला तर माणूस दिवसभर उड्या मारतो, नाचतो. हजार विंचवांनी एकदाच डंख करावा, त्या ज्या वेदना आहेत ना त्याच्या शंभर पट वेदना मृत्यूला प्राप्त होत असताना असतात. मरण सुद्धा सोपं नाहीये. राजा स्वर्गातून जेव्हा येशील ना या मृत्यूलोकामध्ये, तुला जन्म मरणाच्या ठेचा खाव्या लागतील रे बाबा. विचार कर. गुरुजी भागवत ऐकलं तर पुन्हा जन्मच नाही, मग तुला जन्म नाही मृत्यू नाही. ज्ञानी न धरी जन्म पुन्हा. भागवतानं माणसाला ज्ञान प्राप्त होतं. कशाचं? आत्मा सत्य, देहा देह मिथ्या आहे. हा देह नाशिवंत, मळमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे कृमी कीटकांचा सांधा. हा देह नाश पावणारा देह सत्य नाहीये, आत्मा सत्य आहे. त्या आत्म्याचा बोध होतो म्हणजे ज्ञान प्राप्त होतं आणि मग ज्ञानी माणसाला पुन्हा जन्म नाही.
या जन्म मरणाच्या चक्रातून चुकशील राजा तो. गुरुजी मला अमृत नको, मला भागवत सांगा. खरंच आपण सगळेजण भाग्यवान माणसं आहोत, आपल्याला भागवत ऐकायला मिळतंय. अमृतापेक्षाही श्रेष्ठ हे भागवत आहे. का? या भागवतामध्ये माझ्या भगवंताची चरित्रकथा, त्याचं नाम, त्याचं गुणगान सगळं दडलेलं आहे. आपले संत सांगतात, अमृताहुनी
गोड अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
मन माझे केशवा, मन माझे केशवा, बाबा नागे, बाबा नागे. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
नाम तुझे देवा. भगवंताचं नाव अमृतापेक्षाही श्रेष्ठ आहे. अमृताला लाजवतंय हे भागवत. ही भागवताची कथा सात दिवसाच्या सत्रामध्ये ऐकावी. का? सातच दिवस राजा परीक्षितनं श्रवण केली आणि त्याचा उद्धार सातच दिवसामध्ये झाला. बरं, ही कथा सात दिवस कुणी कुणाला सांगितली? तर एकदा प्रसंग असा घडला, सनतकुमारांनी नारदजींना ही कथा सांगितली. पण सनतकुमारांची नारदजीची भेट कुठे झाली? सुंदर कथा भाग आहे.
एकदा ही विशालायाम, एक वेळेला, एकदा ही विशालायाम चत्वार ऋषयो मला सत्संगार्थ समायाता ददृशस्तत्र नारदम. एक वेळा नारदजी बद्रीनाथ क्षेत्री गेले. बद्रीनाथलाच का गेले? तर नारदजींची एकदा इच्छा झाली आपण तीर्थक्षेत्रावरती जावं. आणि खरंच माणसानं तीर्थक्षेत्रावरती गेलं पाहिजे, तिथले तीर्थ पाहिले पाहिजेत. त्या तीर्थाचं नाव घेतलं आणि त्याचं जर आपण दर्शन घेतलेलं असेल तर ते डोळ्यासमोर उभं राहतं. इथे किती लोकांनी काशी पाहिली आहे? हात उंच करा. आता पहा, तुम्ही सग एवढ्या लोकांनी काशी पाहिली. मी म्हटले ना, काशीचे विश्वनाथ, काशीची गंगा असं म्हटलं की लगेच ती काशी डोळ्यासमोर उभी राहते. का पाहिली तुम्ही अगोदर? आणि ज्यांनी पाहिलीच नाही, किती म्हणा काशी काशी काशी, तरी काही डोळ्यासमोर उभं राहणार नाही. मी बोलले वृंदावनला फार सुंदर बाकी बिहारी जे आहेत, ज्यांनी पाहिलं त्यांच्या नजरेसमोर वृंदावन उभं राहतं. ज्यांनी पाहिलंच नाही काय उभं राहणार आहे? <coughs> संत सांगतात, तीर्थक्षेत्रावर गेल्यानंतर आपली आपली काही जी जीवनामध्ये घडलेली पापं आहेत ती धुतल्या जातात. आणि सांगते तुम्हाला, गृहस्थी माणसाच्या जीवनामध्ये न ठरवता सुद्धा अज्ञानात काही पापं घडतात. तुम्ही म्हणाल कशी? तर देवी भागवतात आलेलं आहे पहा, झाडून काढताना त्यातले जीवजंतू मरतात, तिथे एक हिंसा घडते. पाट्या वरवट्यावरती मसाला वाटत असताना सुद्धा हिंसा घडते. कपडे धुताना हिंसा घडते. भांडे घासताना छोट्या छोट्या जीवजंतूची हिंसा होते. आणि स्वयंपाक करताना सुद्धा काही काही छोटे छोटे बारीक जे दिसत नाहीत नजरेला आपल्या, असे काही जीवजंतू मरतात. तर गृहस्थी लोकांच्या जीवनामध्ये न ठरवता सुद्धा ही अशी न दिसणारी आपल्याला हिंसा घडून जाते. मग ही झालेली हिंसा, त्याचं लागलेलं पाप कसं धुणार आपण? म्हणून तर आपल्या संतांनी सांगितलंय,
जन्मासी ओनी पहारे पंढरी, जन्मासी ओनी पहारे पंढरी,
जन्मासी बोनी पारे पंढरी, जन्मासी बोनी पारे पंढरी.
जन्मासी येऊनी पहारे पंढरी, जन्मासी येऊनी पहारे पंढरी,
जन्मासी येऊनी पहावे पंढरी.
जन्मासी
पहावे पंढरी.
नाच महाद्वारी, नाच महाद्वारी, देवा पुढे, देवा पुढे, जन्मासी येऊनी पहारे पंढरी, जन्मासी येऊनी पहारे पंढरी, जन्मासी येऊनी पहारे पंढरी,
जन्मासी येऊनी पहावे पंढरी. जन्मासी येऊनी पहावे पंढरी.
जन्मासी येऊनी पहारे पंढरी.
तीर्थक्षेत्रावरती जा का? तीर्थक्षेत्र हे आपलं पाप धुण्या धुत असतात. तीर्थावर गेलं की आपलं पाप नष्ट होतं. अज्ञानात घडलेलं पाप हे पाप नष्ट होतं. एवढं सामर्थ्य तीर्थक्षेत्रामध्ये आहे. म्हणून तर आपले संत सांगतात, नाही वृंदावन, नाही काशी, नाही रामेश्वरम, नाही केदारनाथ, बद्रीनाथ, जगन्नाथ, द्वारकापुरी नाही जाणं झालं. घरातून उठा, इच्छादेवीचं दर्शन घ्या, कारण हे सुद्धा तीर्थ आहे. जमलं तुम्हाला पंढरपूरला जा. जन्मासी येऊनी पहारे पंढरी, नाचा महाद्वारी देवा पुढे. का ज अन्य क्षेत्रे कृतम पापम पुण्यक्षेत्रे विनश्यते. जीवन जगत असताना इकडे तिकडे फिरत असताना आपल्याकडनं घडलेलं पाप धुवून काढण्याचं काम तीर्थक्षेत्र करतं. तीर्थावर गेलं पाहिजे. पण आता उलट परिस्थिती पाहायला मिळते. लोक तीर्थावर जाऊन पुण्य कमवायचं डोक्यात नाही, तिथे जाऊन पाप करण्याचं डोक्यात ठेवतात. गावाकडे एवढ्या चोऱ्या होत नाहीत तेवढ्या चोऱ्या पंढरपूरच्या वारीमध्ये करतात लोक. गावाकडे भांडणं करणार नाहीत, पण तिकडे भांडणं केल्याशिवाय राहत नाहीत. का? कशासाठी भांडणं असतात? जागेसाठी भांडणं, जेवणासाठी भांडणं, कशासाठी भांडणं. गावाकडनं निघताना उल्हासात निघतात, चला पंढरीच्या वारीला जायचं, ज्ञानोबा तुकाराम. पहिल्या दिवशी आळंदी देहूमध्ये ती गर्दीन तो सोहळा पाहिला, असे उल्हासात असतात. काय किती म्हणे आमचं जन्म जन्मांतरीचं पुण्य या सोहळ्यामध्ये आम्ही आलो. पुण्यात आलं आणि बिस्किटाचा वाटप पाहिला की दिंडी सोडून दिले, बिस्किटच घ्यायला पळतात.
तर मला सांगायचं एवढंच आहे तुम्हाला, तीर्थक्षेत्र हे पुण्य कमवण्यासाठी आहे, पाप नष्ट करण्यासाठी आहे. तिथे जा बरं, तीर्थक्षेत्रावरती जा. नारदजी गेले तीर्थावर. पण तीर्थावर गेल्यावर नारदजीनं पाहिलंय लोकांना तीर्थाचं महत्वच कळत नाही. बरेच लोक आहेत पण त्यांनाच तीर्थाचं महत्व कळत नाही. चंद्रभागेच्या घाटावर बसून लोक म्हणतात, दादा आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता. आंधळ्याला रुपया द्या. एका माणसाला दया आली हो, त्यानं खिशात हात घातले आणि पाच रुपये काढले, दिले त्याच्या कटोऱ्यात ठेवून. तो आंधळा म्हणतो, दादा तुझ्या अंगावर पाच हजाराचा ड्रेस, पाचशे रुपयाचा जोडा तुझ्या पायात, एक लाख रुपयाचा तुझा मोबाईल फोन आहे आणि पाच रुपयेच टाकलेस. दहा वीस टाकले असते तर दोन वडापाव खाऊन आणखी दोन तास बसलो असतो इथे. कोण म्हणताय? आंधळा. ज्यानं पाच रुपये टाकले तो तर शॉकच झाला. तो म्हटला, अरे तू तर आंधळा आहेस ना, तुला दिसत नाही ना? नाही म्हणे, मी डुप्लिकेट आंधळा आहे. म्हणे मग ओरिजिनल आंधळा कुठे? म्हणे ओरिजिनल आंधळा चित्रपट पाहायला गेलाय. याचा अर्थ लोक फसवतात. तीर्थक्षेत्र ही पुण्य कमावण्याची जागा, पाप धुण्याची जागा आहे, पण तिथे जाऊन जर आपण चुकीची कर्म करत असू तर कोण वाचवणार आहे आपल्याला? कोणी वाचवू शकत नाही. नारदजींच्या हेतच लक्षात आलंय. नारदजी म्हणतात, अरे तीर्थावर पुण्य कमवण्यासाठी जावं आपण, पण तिथे लोक, नारदजींना वाईट वाटतंय. अनेक तीर्थावरती नारदजी फिरले, कित्येक तीर्थावर गेले, प्रयाग, काशी, पुष्कर, गोदावरी, हरिद्वार, कुरुक्षेत्र, श्रीरंगम, रामेश्वरम, अनेक तीर्थात फिरत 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 नारदजी जेव्हा वृंदावनामध्ये आले, द्वारकाधीशाचं दर्शन, बालकृष्ण लालजीचं दर्शन घेतलं. यमुनेच्या तटावरनं पुढे जात असताना तिथे एक सुंदर स्त्री, फार सुंदर आहे ती, ती रडताना दिसली. त्या सुंदर स्त्रीला पाहिलं, असेल कोणीतरी असं म्हणून नारदजी पुढे निघाले, पण त्या स्त्रीनं आवाज दिला. नारदजीलाही पाहिलं तिनं आणि संताला पाहिल्यानंतर तिनं आवाज दिला. लक्षात घ्या, जीवनामध्ये फार दुःखी असाल तुम्ही आणि सहज चुकून दूरवरून जरी संताची तुम्हाला दृष्टीदर्शन झालं तर जवळ जाऊन संताचं दर्शन घ्या. का? संताच्या त्या दर्शनानं, संताच्या कृपेनं, संताच्या कृपेच्या नजरेनं आपलं दुःख कमी कमी होईल, कारण ती संत दर्शनाची, संत सहवासाची, संत कृपेची ताकद असते.
भक्तिदेवीनं आवाज दिला, भो भो साधो क्षणं तिष्ठं मच्चिंतामपि नाशय, दर्शनं तव लोकस्य सर्वथा गहरं परम. बाबा महात्मा रुक जाओ, मैं आपसे कुछ बात करना चाहती हूँ, मेरी बात सुनो महाराज, रुक जाओ महात्मा. महात्मा ने पूछा, देवी कौन हो आप? महात्मा जी, नारद जी, आपने मुझे पहचाना नहीं? नहीं देवी, मैंने तो आपको नहीं पहचाना. मैं भक्ति देवी हूं, भगवान की प्राण वल्लभा प्राण प्रिया हूं, मैं भक्ति देवी हूं. देवी आप, और आप खुद रो रही हो? भक्ति कभी रोती नहीं और आप रो रही हो क्यों? महाराज मेरी ओर देखिए आप, मैं हूं भक्ति देवी, लेकिन मेरे दो पुत्र ज्ञान और वैराग्य ये मूर्छा स्थिति में है, ये गहरी नींद में गए हैं. जब भक्ति देवी के पुत्र ज्ञान और वैराग्य मूर्छा स्थिति में अगर हो तो भक्ति देवी आपको खुशी में कैसे दिखाई देगी? जर एखाद्या आईचे लेकर मूर्छा स्थितीमध्ये आहेत, बेशुद्ध अवस्थेमध्ये आहेत, चालत नाही, बोलत नाही, डुलत नाही, हालत नाही, मग अशी निचेष्ट पडलेली लेकरं पाहून आई आनंदात दिसेल काय? महाराज मी भक्ती देवी आहे, माझी दोन लेकरं ज्ञान आणि वैराग्य बेशुद्ध अवस्थेमध्ये आहेत, ते माझ्याशी बोलत नाहीयेत, मी दुःखी आहे. भक्तिदेवी सांगू लागली, बाबा माझा जन्म द्रविड देशा द्रविड देशामध्ये झाला, कर्नाटकात वाढली मी, महाराष्ट्रात मला मान मिळाला. मी गुजरातमध्ये गेले तर तिथे माझा कोणी स्वीकार केला नाही, मला वृद्धावस्था प्राप्त झाली. तिथून मी वृंदावनात गेले तर लोक मला डोक्यावर घेऊन नाचायला लागली. मी पुन्हा चिर तरुण झाले, मला चैतन्य प्राप्त झालं, पण माझ्या दोन लेकरांचा स्वीकार कोणी केला नाही. ज्ञान आणि वैराग्याला न स्वीकारल्या कारणानं माझे ज्ञान आणि वैराग्य निचेष्ट पडलेले आहेत, म्हातारे झालेले आहेत. आई तरुण आणि मुलं म्हातारी असतील तर जगातल्या कुठल्या आईला ही गोष्ट सहन होईल? माझी विनंती आहे बाबा, माझ्या लेकरांना चैतन्य प्राप्त व्हावं, त्यांनी तरुण व्हावं, बलवान व्हावं, युवान व्हावं, धष्टपुष्ट व्हावं, याच्यासाठी मला काहीतरी तुम्ही मदत करा. नारदजी म्हणतात, देवी काळजी करू नको.
ज्या भक्तीला ज्ञानाचा आणि वैराग्याचा जोड नाही ती भक्ती रडतच असते आणि ती रडवणारी असते. काही लोक म्हणतात आम्ही खूप देवदेव करतो, खूप देवधर्म करतो, खूप दान करतो, तरी दुःख आमच्याच वाट्याला का? असा प्रश्न ज्याच्या तोंडातील समजावं त्या व्यक्तीच्या त्या भक्तीला ज्ञान आणि वैराग्याचा जोड नाहीये, म्हणून त्या माणसाची भक्ती रडवते. ज्या व्यक्तीच्या भक्तीला ज्ञानाचा आणि वैराग्याचा जोड आहे तो माणूस कोणत्याही स्थितीमध्ये अध्यात्मात असताना रडत नाही. ज्ञान कोणता? हे सगळं खोटं आहे, जग असत्य आहे, मिथ्या आहे. भक्ती, भजन, भगवान आणि आत्मा सत्य आहे. वैराग्य या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना आपल्या जवळच्या लौकिक, त्या एक दिवस आपल्याला सोडून द्यायच्या आहेत. मग ज्या गोष्टी आपल्यापासून जाणारच आहेत त्याच्याबद्दल ममत्व कशाला ठेवायचं? या गोष्टीचं ज्ञान म्हणजे वैराग्य, ते जगणं म्हणजे वैराग्य. आणि हे दोन्ही ज्याच्याकडे आहेत त्या माणसाचीच भक्ती श्रेष्ठ आहे. रडणारी, रडकी भक्ती करणारे खूप आहेत लोक. एक पंढरपूरची वारी केली की देवाला वेठीच धरतात, एवढ्या वाऱ्या करतो तुझ्या, संकट आमच्याच वाट्याला का? का अजून यांच्या भक्तीमध्ये परिपक्वता नाही, अजून हे कमी पिकलेलं कच्चच फळ आहे. नारदजी म्हणतात, देवी, भक्तीला ज्ञानाचा वैराग्याचा जोड नसेल तर भक्ती रडवते, काळजी करू नकोस तू. तुझ्या मुलांना चैतन्य प्राप्त कसं होईल त्याच्यासाठी मी प्रयत्न करतो. आणि मग नारदजी जिकडे तिकडे त्यांना आता ठरवले त्यांनी की आपण प्रयत्न करून यांना चैतन्य प्राप्त करून द्यायचं. नारदजीनं मोठ्या मोठ्या ग्रंथांचं पारायण केलं, वेदांचं उच्चारण केलं, अनेको ग्रंथ वाचले, विष्णू सहस्रनामाचं गाणं केलं. थोडेसे शुद्धीवर यायचे आणि पुन्हा बेशुद्ध पडायचे. ज्ञान आणि वैराग्य अनेको प्रयोग केले पण काही परिणाम नाही झाला. आकाशवाणी झाली, नारदजी सत्कर्म करा आणि सत्कर्म तुम्हाला साधू सांगतील, संत सांगतील. नारदजी बोलले, काय सत्कर्म करू, आता खूप मोठं सत्कर्म केलंय मी, एवढे वेद गायले आणि आणखी कोणतं वेगळं सत्कर्म करायचं राहिलं आता, आणि कोणते संत सांगतील? म्हणून नारदजी साधू संतांच्या आश्रमावर कुटीवरती जायचे आणि विनंती करायचे, महाराज ज्ञान वैराग्याला शुद्ध आणण्यासाठी काय सत्कर्म करू, कोणत्या ग्रंथाचं पारायण करू मला सांगा. लोक महात्मे म्हणायचे, नारदजी तुम्ही एम डी डॉक्टर आहात आणि एम डी डॉक्टरनं जर गावठी डॉक्टरला आजारावर औषध विचारलं तर गावठी डॉक्टर सांगल काय? झोपल्या का काय? एखादा तज्ज्ञ माणूस आहे आणि त्या तज्ज्ञानं सामान्य माणसाला विचारावं. इको कमी ठेवा बोलताना. काही म्हणायचे नारदजी आमची चेष्टा करू नका, कोणी म्हणायचं आमची थट्टा करू नका, कोणी म्हणायचं आमची परीक्षा घेऊ नका, कोणी म्हणायचं आम्ही आता बोलत नाही, मौन धरलेलं आहे. रोज देवासोबत उठणं बसणं ज्यांचं आहे त्या नारदजीला कोण मार्ग सांगणार? नारदजी मग शेवटी बद्रीनाथ क्षेत्राला आले आणि बद्रीनाथ क्षेत्रावरती येऊन नारदजी तिथे चालत असताना नारदजीचा उतरलेला चेहरा, तिथं चार भावंड होते, त्यांना सनत कुमार म्हणतात. सनक, सनातन, सनंदन आणि सनत कुमार ही चार भावंड. त्यांनी पाहिलं नारदजीचं तोंड असं झालं होतं जणू काही घड्याळ घड्याळाचे सर्व काटे एका जागेवर आले होते. घड्याळाचे सर्व काटे एका जागेवर येतात आणि काट्यांचं टोक वरच्या दिशेला असतं, तेव्हा घड्याळात किती वाजतात सांगा ना? बारा. नारदजीचं तोंड तसं झालं होतं बारा वाजल्यासारखं. तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, पहा, जीवनामध्ये अनुकूल प्रतिकूल भाव निर्माण होणार आहेत. कुणीच या जगामध्ये सर्व सुखी नाही, कुणीच या जगामध्ये कायम दुःखी नाहीये. न नित्यम लभते सुखम आणि न नित्यम न नित्यम लभते दुःखम. सुख दुःख ऊन सावलीचा खेळ आहे. मग या दोन्ही स्थितीमध्ये स्वतःला स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करायचा. माणसानं सदा सुखी, आनंदी, प्रसन्न, सुखी जाऊ द्या, आनंदी जाऊ द्या, सदा प्रसन्न राहण्याचा प्रयत्न करा, कारण ही गोष्ट तुमच्या माझ्या हातातली आहे. ऐकताय ना? माणसानं स्वतःला नेहमी सदा प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. एक वाक्य ऐका, आपल्या गालावरचं हसू ही आपली सगळ्यात मोठी श्रीमंती आहे. आपल्या गालावरचं हसू ही आपली सगळ्यात मोठी श्रीमंती आहे. कुठल्याच किमतीला ही श्रीमंती गहाण ठेवू नका, कुठल्याच किमतीला. उगीचच उदा